राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे आज कारल्याच्या प्लॉटवरती. मधुमेहावर गुणकारी औषध म्हणजे कारलं. आपण जे माझ्या मागे प्लॉट बघताय हा पूर्णपणे कारल्याचा प्लॉट आहे. कारल्याची लागवड ते थेट काढणीपर्यंत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जमीन, बी, व्हरायटी या विविध तसेच रोग, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्याने आपण माहिती ही कारल्याबद्दल बघणार आहोत. तरी या आपण सुरुवात करूया मातीपासून. कार कारला लागवडीसाठी आपल्याला माती कशी हवी, तर आपल्याला मध्यम ते काळी जमीन ही कारल्या लागवडीसाठी च म्हणजे चालत असते. यामध्ये क जमिनीचा जो पी एच आहे तो साधारण ते सहा ते सात आपल्याला पी एच हा जमिनीचा कारल्यासाठी लागत असतो. आणि कारल्याची लागवड आपण कधी कधी करतो, तर आपण जून आणि जुलैमध्ये सुद्धा कारल्याची लागवड करत असतो ना. आता आपण जो प्लॉट बघताय हा जानेवारीमध्ये लागवड केलेला प्लॉट आहे, म्हणजे जानेवारीमध्ये सुद्धा आपण लागवड ही करू शकतो. थंडीच्याच या टायमिंगमध्ये आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो लागवडीसाठी, त्यामुळे आपण थंडीला लागवड करू नये म्हणतो. या ज्या कारल्याला आहे याला उष्ण असं वातावरण, दमट वातावरण हे लागत असतं वाढीसाठी. तर जमिनीबद्दल बोललो आपण, आता बोलूयात की व्हरायटी व्हरायटी कोणती लावावी ते अनम अमनश्री नावाची व्हरायटी पण सुंदर आहे. बी एस एफची तेरा पंधरा, तसेच छोटू, लिटल चाम अशा वेगवेगळ्या व्हरायट्या ह्या आपल्याला कारल्यामध्ये बघायला भेटतात. पण आपल्या आपण आपल्या मार्केटचा अभ्यास करून व तसेच मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटीला जास्त मागणी आहे हे बघून आपण कारल्याच्या व्हरायटीची निवड ही करावी. कारण की कारल्यामध्ये तीन साईज आपल्याला बघायला भेटते, एक लांब कारलं, तसंच एक शॉर्ट आणि एक व्हाईट कारलं. जे जे शॉर्ट कारलं आहे त्याला जास्त मागणी ही बाजार म्हणजे ज्याचा जो बाजार भाव आहे तो चांगल्या प्र पद्धतीने आपल्याला बघायला भेटतो. जो छोटा कारला आहे, लंब्या कारल्याची हे रेट फार कमी असतात आणि व्हाईट कारलं म्हणजे वरच्या पलीकडच्या साईडला आपल्याला जास्त खाण्यास वापरले जातात. तसंच आपल्याला खानदेश भागात छोटं कारलं हे जास्तीत जास्त खातात आणि पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला जे लंब्या साईजचे कारलं आहे हे जास्त खाण्यास वापरत असतात. त्यामुळे आपण शॉर्ट जे कारलं आहे याची लागवड करावी. याच्या मी तुम्हाला काही व्हरायट्या सांगितल्या. यानंतर आपण रोपे लावावेत की बी. आपण जर बी लावले तर आपण एकवीस दिवस मागे चालणार आहोत, कारण की आपण बी लावले तिथून पुढं आपली ग्रोथ ही स्टार्ट होणार आहे, तोपर्यंत आपली जमीन तशीच पडलेली असते. त्यामुळे आपण सुरुवातीला कोणतेही क्रॉप लावत असताना कपाशी मका हे जर वगळले तर आपण डायरेक्ट रोपेच लावावीत, कारण की आपले एकवीस दिवस पुढे ढकलले जातात. तसेच रोपं सशक्त असतात आणि जे गॅप फिलिंगचा प्रॉब्लेम येत नाही. आपण जो प्लॉट बघता यामध्ये सुरुवातीला आपण बघू शकता यामध्ये टोमॅटोचा प्लॉट केलेला होता आणि त्याच मल्चिंग पेपरच्या सहाय्यावरती डायरेक्ट कारल्याची लागवडी केलेली आहे. कारल्याची लागवड करत असताना सुरुवातीला आपण जमीन नांगरट करून घेतल्यानंतर आपण लगेचच त्याला बेड मारून घ्यावे रोटरच्या सहाय्याने व तसेच बेड मारल्यानंतर आपण या मल्चिंगमध्ये ठिबक आतरून घ्यावी लॅटरल.
नंतर आपल्याला वॉटर सोल्युबल खतं व तसेच पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी आपण लॅटरला उतरून घ्यावी. त्यानंतर मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. मल्चिंग पेपर आपले दोन क्रॉप हे काढून देऊ शकता. आपण बघू शकता इथं या प्लॉटमध्ये सुरुवातीला आपण टोमॅटो घेतला. टोमॅटोच्या नंतर लगेचच आपण कारलं इथं लावलं, कारण की आपला मल्चिंग पेपर जास्त मायक्रॉनचा असल्यामुळे तो खराब न झाल्यामुळे आपण दोन ते तीन क्रॉप सलग एका मल्चिंग पेपरचा वापर हा करू शकतो. आपण मल्चिंग पेपर वापरल्यानंतर सुरुवातीला आपण जेव्हा लागवड करतो, जेव्हा रोपे लावतो आपण डायरेक्ट रोपे लावल्यानंतर आपल्याला पहिली आळवणी ही एकोणीसशे एकोणवीस तसेच मायकोरायझा याची करून घ्यायची आहे. म्हणजे आपली जी जमीन आहे याला पूर्ण आपले रोट रोपं चिटकून जातील आणि पांढऱ्या मुळीचा विकास व तसेच त्यांना जे पहिले मायक मायक्रोन्युट्रिएंटची आवश्यकता असते ते घेऊन ते वाढीला सुरुवात करतील. तसेच बेसल डोस कोणकोणता घ्यावा, तर आपण दहा सव्वीसच्या दोन बॅगा, तसेच एस एस पीच्या चार बॅगा आणि एम ओ पीची एक बॅग याप्रमाणे बेसल डोस घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण एन पी के बॅक्टेरिया म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्ही बॅक्टेरिया ह्या द्यायच्या आहे. कारण की आपण जे खत सोडतो त्याचं पूर्ण फॉर्म्युलेशन हे तसंच पडलेलं असतं. आपण युरिया सोडतो, युरिया आपल्याला आठ ते नऊ घंट्यात लागतो, पण बाकी जे फॉस्फरस म्हणा हे वीस ते पंचवीस दिवस घेतं आणि जे पोटॅश आहे हे पण आपलं तीस ते चाळीस दिवसानंतर लागू होतं. आणि यातलं आपलं पीक हे वीस ते तीस टक्के घेत असतं, ऐंशी टक्के हे आपल्या जमिनीतच पडून असतं. यामुळे आपण बॅक्टेरिया देणं फार आवश्यक आहे. आपण जे मागचं क्रॉप लावलं होतं, आता इथं बघताय टर्बो टोमॅटो होता, या टोमॅटोला जे आपण खतं दिले होते ते खतं आपल्याला जर अपटेक करायचे कारल्यासाठी तर आपण P S B K M B या बॅक्टेरियाचा वापर करावा. फॉस्फरस पोटॅश अवेलेबल करून देतील. बॅक्टेरियांच्या मदतीने आपल्याला जास्तीत जास्त अन्नद्रव्याचा साठा वाढवला जातो. नंतर आपला विषय की जशी जशी स्टेप बाय स्टेप वाढ ही होत असते कारल्याची, याला सपोर्टची फार आवश्यकता होते. आपण एकविसव्या दिव एकविसव्या दिवसाचे प्लांट जर आपले ट्रान्सप्लांट केले, नंतर आपण पंधराव्या दिवसापासूनच त्याला सपोर्टच्या मागे लागायचं आहे. कारण की पंधराव्या दिवसापासून वेलवर्गीय पीक असल्यामुळे वेलाच्या साहाय्याने आपण जेवढं सपोर्ट देऊ शकतो त्या साहाय्याने हे पीक वरती चालत असतं. आपण बघू शकता पूर्णपणे या तारकाठीला पूर्ण कारलं हे पीक गुंडाळलेलं आहे हे सपोर्टच्या साहाय्याने, आणि नंतर त्याला हे माल हा सेट होत असतो. स्टेजेसनुसार आपल्याला वॉटर सोल्युबलचे ग्रेड हे वापरायचे आहे. सुरुवातीला एकोणीस एकोणीस, नंतर फुटव्याच्या स्टेजला व तसेच काड्याच्या स्टेजला आपल्याला फॉस्फरस द्यायचे आहे अन्नद्रव्याची उपलब्धता करून करून देण्यासाठी. व नंतर तसेच आपल्या माल बागेमध्ये ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करून घेतो त्यावेळेससुद्धा आपल्याला खताची मात्रा ही देत राहायची आहे. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य यावरती आपल्याला रोगं कोणकोणते आढळून म्हणजे जास्त मेजरली प्रॉब्लेम देतात, तर पावडरी मिल्ड्यू म्हणजे भुरी आणि डावनी मिल्ड्यू म्हणजे केवडा, हे दोन रोग आपल्याला सातत्यपूर्ण करल्यात हे कारल्यात हे दिसत असतात. यासाठी आपण उपाययोजना भुरीसाठी आपण जर अगोदर प्रिकॉशन घेतलं तर सल्फर आपण सुंदर रिझल्ट आपल्याला भुरीसाठी देत असतं. यानंतर काही मेजर अशा फवारण्या यावरती करावं लागत नाही. यामुळं आपण जी फ्लावरिंग सेट आहे यासाठी टाटा बहार, फंटॅक प्लस तसेच महिंद्राचे जिंगो अशा विविध घटकांचा वापर करून फ्लावरिंग ही सेट करत असतो. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य Calcium, boron, magnesium, zinc यासारख्या अन्नद्रव्यांची उपलब्धता करून आपण ड्रिपच्या सहाय्याने हे खतं दिल्यानंतर आपल्याला मालाची साईज व क्वालिटी ही उत्तमरित्या बघायला भेटते. तसेच फुटवा चौदा अठ्ठेचाळीस दिल्यानंतर आपण बघू शकता पूर्णपणे फुटवा. ही बाग तीन ते चार महिने ही चालत असते. एकरी आपल्याला दहा ते पंधरा टन उत्पन्न हे अपेक्षित असतं छोट्या कारल्यातून. तसेच मार्केट रेटही सुंदर बघायला भेटतात. कारल्यावरती जास्त काही मेजर अटॅक आपल्याला बघायला भेटत नाही. आळी नियंत्रण व तसेच ॲफिड ॲक्ट्राच्या सहाय्याने आपण ॲफिड, थ्रिप्स यासारख्या याच्यावर कंट्रोल हा मिळू शकतो. जेवढ्या जेवढं आपण सपोर्ट देऊ तेवढं वेलवर्गीय पीक हे आपल्याला जास्तीत जास्त स्वरूपात माल हे देत असतं. आपण बघू शकता पूर्णपणे प्लॉट किती सुंदररित्या एक समान पूर्ण प्लॉट आहे. आणि ड्रिपच्या सहाय्याने वेळोवेळी खतं व तसेच पाणी, ज्यावेळेस आपण जर जानेवारीची तयारी करत असू तर आपल्याकडे उन्हाळ्यात पाणी पुरेसं असेल तर आपण नक्कीच कारलं हे पीक करायला काही हरकत नाही, कारण की कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं हे पीक ठरत असतं. वेल हे पूर्णपणे आपण माल सेटिंग ही आता लगेचच ह्या प्लॉटमध्ये तोडा झालेला आहे, यामुळे आपल्याला माल दिसत नाही, तरी पण आपण हे बघू शकता इकडं सेटिंग ही पूर्ण चालू आहे. छोटा छोटा कारला हे प्रत्येक वेलीला लागलेले बघू शकता. पूर्ण ठिकाणी तोडा झाल्यानंतर सुद्धा आपल्याला माल हा सुंदर रूपात बघायला भेटतोय व तसेच पाण्याची क्वालिटी ही सुंदररित्या वेल ही उत्तमरित्या सुरू आहे ह्या प्लॉटवरती. कारण की पहिले टोमॅटो असल्यामुळे काही अन्नद्रव्याची उपलब्धता तेवढी न झाल्यामुळे आपण थोडंफार म्हणजे जास्त सेटिंग आपल्याला बघायला भेटत नाही. फुलकळी पण सुंदर आहे पण जास्त सेटिंग नाही, कारण की अन्नद्रव्याची उपलब्धता करून देणे ही फार आवश्यक असते. यामुळे आपण जर नियोजन करत असाल जानेवारीचं आपल्याकडे पाणी असेल तर निश्चितच आपण कार कारलं हे पीक करायला काही हरकत नाही. तसेच तीन ते चार महिने हे पीक चालत असते आणि आपल्याला यामधून चांगला मुनाफा हा भेटू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन शेतकरी बांधवापर्यंत माझे व्हिडिओ हे पाठवत राहा आणि आपली प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नोंदवत जा. व्हिडिओ कसे आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पुढचा व्हिडिओ हा बघायला आवडेल हे नक्कीच मला कमेंटच्या सहाय्याने कळत जा. धन्यवाद. प्लॉट पूर्ण बघून.
आणि मेजरली तुम्हाला जे सांगायचं राहिलं की आपल्याला अंतर किती ठेवायला हवं, तर आपण हे बघताय बेडामध्ये पूर्ण सुस म्हणजे जास्त अंतर ठेवण्यात आलं आहे. सहा बाय दोनवरती ही लागवड आहे, कारण की आपल्याला जे कॅरेटच्या साहाय्याने माल काढायचं ते पण सोपं जातं आणि आपल्या बेडमध्ये पूर्ण हवा खेळते असते. त्यामुळे जी ही सेटिंग आपण बघू शकता, सेटिंग ही जास्त रूपात आपल्याला बघायला भेटते. त्यामुळे आपण बेड जे घेत असू कोणतंही पीक यामध्ये अंतर हे जास्त ठेवणं यासाठी आवश्यक असते की आपल्याला हवी खे हवा खेळती राहावी, तसेच झाड जे अन्नद्रव्य बनवतं फोटोसिंथेसिसच्या साहाय्याने त्यासाठी आपल्याला मदत व्हावी. यामुळे यामुळे जे बेडमध्ये आपण साईज ठेवतो ही पूर्णपणे सहा फुटाचा व तसे प्लांट टू प्लांट डिस्टन्स हे दोन फीट ठेवण्यात आलेलं आहे. कोणत्याही पिकात आपण जास्त अंतर ठेवावं, कारण की झाडाला त्याचा अन्नद्रव्य बनवायला जागा भेटते व तसेच आपटेकलाही कोणताही प्रॉब्लेम येत नाही. धन्यवाद.